सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी वैभव सदाफुले. खरं तर काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर काँग्रेस पक्ष सोडण्यामागचं मुख्य कारण काय होतं ते सध्याच्या राजकीय स्थिती ज्या प्रकारे बदलापूर शहरात चालू आहे काँग्रेसची, त्यामार्फत आपल्याला समजून येईलच. त्या विषयामध्ये मला जास्त काही पुन्हा पुन्हा बोलायचं नाही आहे. परंतु आजच्या तारखेला जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की तिसऱ्या आघाडीमार्फत बदलापूरचे सर्वसामान्यांचे उमेदवार आपण तयार केलेत आणि त्या सर्वसामान्यांना सत्तेमध्ये पोहोचवण्याचं काम एक ध्येय हाती घेऊन आपण आज इथपर्यंत पोहोचलोय. आणि ज्या आपल्याला माहिती आहे की जशा प्रकारे आज बदलापूर शहरामध्ये सर्व प्रस्थापित नेतृत्वच पुढे यायला जायला लागले, म्हणजे ज्यांच्याकडे पैसा असेल तोच निवडणूक लढू शकतो, ही जी मानसिकता बदलापूर शहरामध्ये तयार केली जाते ही लोकशाहीच्या विरुद्ध असलेली मानसिकता आहे. लोकशाहीमार्फत बाबासाहेबांच्या संविधानामार्फत प्रत्येकाला अधिकार मिळाला मतदान करण्याचा. आजच्या तारखेला एक रस्त्यावरचा आपला गरीब बांधव सुद्धा असो किंवा अंबानी सुद्धा असो, या दोघांच्या मताची किंमत एकसारखीच आहे. त्याच्यामुळे आजच्या तारखेला मला बदलापूर शहरवासियांना मला एक विनंती करायची कळकळीची, आतापर्यंत आपण त्याच प्रस्थापित राजकीय पक्षांना आपण पाठबळ दिले, त्याच राजकीय पक्षांना आपण उमेदवार निवडणूक जिंकून त्यांना नगरसेवक बनवले, तेच राजकीय पक्षातले उमेदवार जे नगरसेवक राहून गेलेत आणि तेच तुमच्यासमोर आज पुन्हा येतील आणि बोलतील की तुम्ही मला नगरसेवक निवडून द्या, मी परत हे हे काम करेल. परंतु ज्यांना तुम्ही एकदा संधी दिली होती त्यांनी त्या संधीला फक्त आणि फक्त टेंडर मार्फत स्वतःचे खिसे भरले, बंगल्यांचे एक एक मजली त्यांनी वाढवल्या, एक एक फ्लोर्स त्यांनी वाढवले, एक एक गाड्या त्यांच्या वाढल्या, परंतु तुमच्या घरातलं पाणी कपात केलं गेलं, तुमचं विजेचं वीज तुमची कपात केली गेली, तुमचे टॅक्स वाढवले गेले, तुमचे रस्ते खराब केले गेले, तुमचा टॅक्सचा पैसा, जो टॅक्सचा पैसा आपण दैनंदिन जीवनामार्फत आपण जो काही खर्च करतो, जो पैसा आपण सरकारला देतो, कारण की त्या सगळ्या मूलभूत ज्या गरजा आहेत आपल्या, त्या गरजा सरकार पूर्ण करेल अपेक्षेने, परंतु आपला पैसा फक्त आणि फक्त यांच्या गाड्यांच्या डिझेलमध्ये किंवा यांच्या बंगल्यांच्या पेंटिंगमध्ये वापरला जातो, यांच्या मुलांच्या हौसीमध्ये वापरला जातो. आणि कुठे ना कुठेतरी आज सर्वसामान्य बदलापूरकरांना आपल्यासाठी आपली सेवा करण्याची संधी मिळाली, त्यासाठी आपण तिसऱ्या गाडी आपण सुरू केली होती. आणि तिसऱ्या गाडीमार्फत आज आपल्याला ज्या ठाकरे कुटुंबाने या राज्यामध्ये ज्या ज्या या राज्याचे संकट आले त्या त्यावेळी ठाकरे कुटुंब या राज्यासाठी उभे राहिलेत, त्याच ठाकरे कुटुंबातील प्रमुख आजच्या तारखेचे ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यासमोर एक हात पुढे केला. त्यांची इच्छा होती की सर्वसामान्यांसाठी त्यांना तेही मोठा लढा लढतात आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांना त्यांनी आमच्या कामाचं कौतुक केलं. त्यांनी हे सांगितलं की आपण आमच्यासोबत यावं आणि आपण नक्कीच बदलापूरमध्ये आपण जे जुने शिवसेनेचे दिवस होते आपण नक्कीच पूर्ण आणू. साहेबांचे काही शब्द आमच्या मनाला आजही मोठं घर करून गेलं, कारण की साहेबांनी सांगितलं की या राज्याला, या आपल्या महाराष्ट्र भूमीला आज परत एकदा छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची गरज आहे. ती यासाठी जसं आपल्याला माहिती आहे की आज आपल्या राज्यामध्ये, आपल्या बदलापूर शहरामध्ये ज्या प्रकारे मुंबई या परप्रांतीयांनी गिळली, त्याच प्रकारे आज बदलापूरचं सुद्धा गिळण्याचा यांचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे आणि ते आपण होऊन द्यायचं नाही. आज आपल्या बदलापूर शहरामध्ये उत्तर भारतीय भवन बांधण्याच्या गोष्टी होत आहेत, उत्तर भारतीयांना उमेदवारी दिली जाते, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी शरण झालेले लोक आहेत आणि हे सगळे सत्तेमध्ये असलेल्या लोकसभेला एकत्र लढलेले पक्ष आहेत, विधानसभेत एकत्र लढलेले पक्ष आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्या या खेळीला आपण बळी न पडता आपण हा विचार केला पाहिजे, हे फक्त तू मारल्यागत कर मी रडल्यागत करतो, ही यांची एक राजकीय स्ट्रॅटेजी चालू आहे. ह्याला बळी न पडता आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो शिवसेना पक्ष आहे, ज्याला ओरिजिनल शिवसेना आपण म्हणतो, त्यांची मशाल या निशाणीमार्फत मी प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपल्या सर्वांच्या सेवेसाठी उभा राहतोय. आपल्या प्रभाग प्रभागामध्ये येणारा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये प्रामुख्याने मानव पार्क असेल, मानव गार्डन असेल, मेट्रो रेसिडेन्सी असेल, भागीरथी रेसिडेन्सी असेल, मोहन व्हॅली असेल, गणेशनगरचा परिसर असेल, या सर्व परिसरात राहणाऱ्या माझ्या तमाम बांधवांना मला कळकळीची विनंती आहे, तुमच्या समोर माझ्या व्यतिरिक्त तुम्ही जर पाहाल तर सर्व प्रस्थापित उमेदवार आहेत ज्यांना तुम्ही एकदा संधी दिलेली आहे, त्यांचे प्रभाग जाऊन त्या प्रभागाची अवस्था बघा जशी होती तशीच आहे किंवा त्याच्यापेक्षाही खालच्या स्तरावर गेले त्यांची अवस्था. त्याच्यामुळे त्यांना संधी न देता तुम्ही तुमच्यातल्या एका मुलाला तुम्ही संधी द्या. तुम्हाला मी शब्द देतो, मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे तुमच्या विश्वासाला कुठे तडा जाऊन देणार नाही. तुमचं प्रत्येक स्वप्न ते माझं स्वप्न ते नक्कीच आपण पूर्ण करू.